नमस्कार, मी सौ Anuja Kulkarni, वय वर्षे 62, वाणिज्य पदवीधर, व्यवसायाने गृहिणी. घर हे केवळ चार भिंतीचे नसते, ते स्नेह, प्रेम आणि कष्टाने उभे असते आणि त्यांचा पाया असतो घर सांभाळणाऱ्या स्त्रीच्या त्यागावर. सन्माननीय प्रमुख उपस्थित, आदरणीय परीक्षक मंडळ आणि प्रिय श्रोत्यांनो, आज मी घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान अदृश्य पण मोलाचे या विषयावरती बोलणार आहे. समाजाच्या प्रत्येक यशस्वी घटकामागे कुणीतरी झटत असते, त्याग करत असते, पण तिच्या कष्टांना योग्य तो सन्मान मिळतो का? आज याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला उदाहरण देऊन सुरुवात करते. एकदा एक नामवंत कंपनीतील CEOने आपल्या कर्मचाऱ्यांना एक प्रश्न विचारला, तुमच्या जीवनात सर्वात मोठे आधारस्तंभ कोण आहे हो? अनेक उत्तरं आली. काहींनी गुरूंचे नाव घेतले, काहींनी मित्रांचे घेतले, पण एका कर्मचाऱ्याने अगदी स्पष्टपणे उत्तर दिले. तो म्हणाला, माझी आई. त्याने पुढे सांगितले की माझ्या यशामागे तिचा न थांबणारा संघर्ष आहे. जर तिने घर आणि आम्हा मुलांना सांभाळले नसते तर मी आज इथे उभा राहू शकलो असतो का? हीच वस्तुस्थिती आहे श्रोत्यानो. घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान अदृश्य असते, पण ते मोलाचे असते. घर सांभाळणाऱ्या महिला म्हणजे केवळ गृहिणी नव्हे, तर त्या घर व्यवस्थापक आहेत, शिक्षक आहेत, समुपदेशक आहेत, पारिचारिका आहेत आणि प्रेमाचा स्रोतही आहेत. त्यांचे काम हे सकाळी उठल्यापासून सुरू होते आणि रात्री झोपेपर्यंत थांबत नाही. घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान केवळ स्वयंपाकघरापुरते मर्यादित नाही, त्या समाजाच्या भविष्यासाठी जबाबदार असतात. मुलांना योग्य संस्कार देणे, त्यांना चांगले नागरिक घडवणे हे ते स्वतःच्या कष्टातून करत असतात. आई ही मुलांची पहिली गुरु असते असे आपण नेहमी म्हणतो, कारण आईकडून मिळालेल्या शिकवणीवरच पुढील पिढी घडते. जर आज समाजातील यशस्वी माणसांच्या कथा पाहिल्या तर त्यामागे आईचा अथक त्याग असतो. मात्र समाजाने कधी त्याचा विचार केला आहे का हो? समाजात अजूनही असे विचार आहेत की स्त्रीचे खरे योगदान हे केवळ ती नोकरी करत असेल तरच मान्य केले जाते, पण घर सांभाळणारी स्त्री ही तितक्याच मेहनतीनं काम करत असते हे विसरले जाते. म्हणूनच तिच्या श्रमाला प्रतिष्ठा मिळायला हवी.
इतक्या जबाबदाऱ्या पार पाडूनही त्या फक्त गृहिणी म्हणून दुर्लक्षित का राहतात? श्रोत्यांनो, जर घर सांभाळणाऱ्या स्त्रियांचे कार्य थांबले तर संपूर्ण समाजाची घडी विस्कटेल. संशोधन सांगते की जर घरकाम करणाऱ्या महिलांच्या श्रमाची मोजणी केली तर त्या जागतिक अर्थव्यवस्थेला अब्जावधीचे योगदान देतात, परंतु तरीही त्यांना फक्त गृहिणी या संकुचित चौकटीत पाहिले जाते. त्यांचे काम जर आर्थिकदृष्ट्या मोजले गेले तर त्यांची किंमत लाखोच्या घरामध्ये जाईल. जर त्या हे काम करत नसत्या तर मुलांसाठी आया, घरासाठी स्वयंपाकी, वृद्धांसाठी सेवक अशा अनेक गोष्टींसाठी भरमसाठ पैसे मोजावे लागले असते. एका संशोधनानुसार जर गृहिणींना त्यांच्या श्रमाचे मोजमाप करून पगार द्यायचा ठरवले तर त्यांचे वार्षिक उत्पन्न लाखोच्या घरात असेल. मग विचार करा, आपल्या घरातील आई, पत्नी, बहीण या सर्व स्त्रियांचे योगदान किती मोठे आहे. घर सांभाळणाऱ्या स्त्रिया म्हणजे केवळ स्वयंपाक करणाऱ्या बायका नाहीत, त्या समाजाच्या भविष्यासाठी पायाभरणी करतात. संस्कारक्षम आणि जबाबदार पिढी घडवण्याचं काम त्या करतात. जर महात्मा गांधींसारख्या थोर नेत्यांची उदाहरणे पाहिली तर त्यांच्या जीवनावर त्यांच्या मातांचा प्रभाव मोठा होता असे दिसून येते. पुत्र व्हावा ऐसा जो बाळा राम जैसा असे म्हणणारी आता कुणीतरी माता घडवली असेलच ना हो. आजही काही ठिकाणी ती घरातच असते, तिला काय काम असते असा विचार केला जातो, पण तिचे कार्य समाजाने ओळखले पाहिजे. तिला आर्थिक मान्यता मिळावी. पती किंवा कुटुंबाने तिला केवळ जबाबदारी म्हणून पाहू नये, तर तिचे निर्णय महत्त्वाचे मानावेत. तिच्या कष्टांची जाणीव ठेवावी. फक्त नोकरी करणाऱ्या स्त्रियांनाच यशस्वी मानले जाते, पण घर सांभाळणारी स्त्री ही तितकीच कर्तृत्वान आहे. तिला योग्य तो सन्मान मिळावा. तिच्या श्रमांना नोकरी नाही असे म्हणून दुर्लक्षित करू नये. समाजाच्या चाकाला गती देणाऱ्या, घराचा उंबरठा उजळवणाऱ्या आणि प्रेमाचा स्रोत असणाऱ्या या महिलांना आपण सन्मान दिलाच पाहिजे. शेवटी श्रोत्यांना निष्कर्ष असा निघतो, मला एवढंच सांगायचंय की घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान हे अदृश्य असले तरी अतिशय मोलाचे आहे. घर सांभाळणाऱ्या महिलांना केवळ चार भिंतीमध्ये न पाहता त्यांच्या कष्टांना सन्मान द्या, कारण त्या नसत्या तर आपणही या जगात नसतो. तिच्या कष्टांना प्रतिष्ठा द्या, तिच्या त्यागांची दखल घ्या, कारण तिच्याशिवाय समाजाची वाटचाल अशक्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता.
प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.